वडूज नगराध्यक्षा सौ.मनिषा काळे यांच्या विरोधात 16 नगरसेवकांचा अविश्वास ठराव दाखल. बातमी येत आहे bureau report DSP news live मधून. वडूज नगरपंचायतीच्या वादग्रस्त नगराध्यक्ष सौ.मनिषा काळे यांना वारंवार संधी देऊन सुद्धा त्यांच्या कामकाजामध्ये परिवर्तन घडले नाही असा आरोप करत वडूज नगरपंचायतीच्या सर्व सदस्यांनी त्यांच्या विरोधात सातारा जिल्हाधिकारी संतोष पाटील यांची भेट घेऊन त्यांच्यासमोर अविश्वास ठराव दाखल केला. वडूज नगरपंचायत ही नव्याने स्थापन झालेली असून वडूज नगरपंचायतीची सार्वत्रिक निवडणूक जानेवारी 2022 रोजी झालेली आहे. त्यामध्ये 9 महिला सदस्य आणि 8 पुरुष सदस्य असे एकूण 17 सदस्य निवडून आले आहेत. वडूज नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा आणि उपनगराध्यक्ष पदाची निवड दिनांक 11 फेब्रुवारी 2022 रोजी झाली. त्यामध्ये नगराध्यक्ष म्हणून अपक्ष नगरसेविका सौ.मनिषा रवींद्र काळे यांची निवड झाली होती. परंतु ज्या उद्देशाने नगरपंचायत सदस्यांनी सौ.मनिषा रवींद्र काळे यांची नगराध्यक्ष म्हणून निवड केली होती त्या उद्देशास नगराध्यक्षांनी हरताळ फासला आहे. नगराध्यक्षा या पदावर आल्यापासून चुकीच्या पद्धतीने वागत आहेत. त्या कोणत्याही सदस्याला विश्वासात घेऊन काम करत नाहीत, मनमानी पद्धतीने वागत आहेत. त्यांच्या या चुकीच्या वागण्यामुळे शहराच्या विकासावर परिणाम होत आहे. नगराध्यक्ष म्हणून शहराच्या विकासासंदर्भात आतापर्यंत कोणतीही भूमिका घेतली नाही, तसेच जबाबदारी पार पडली नाही. त्यामुळे आम्ही खाली सही करणार नाही. सर्व नगरसेवक आणि नगरसेविका अविश्वास ठराव मांडण्याबाबत स्वतः मागणी करीत आहोत. आमच्यावर कोणाचाही दबाव नाही म्हणून आम्ही याखाली सही करणार. सर्व नगरसेवक आणि नगरसेविका नगराध्यक्षा सौ.मनिषा रवींद्र काळे यांच्यावर अविश्वास ठराव दाखल करीत आहोत आणि तो मंजूर होणेकामी विशेष सभा बोलवण्यात यावी ही विनंती निवेदनाद्वारे केलेली आहे. यावेळी नगरसेवकांचे सौ आरती श्रीकांत काळे, सौ राधिका गिरीश गोडसे, श्री मनोज रामचंद्र कुंभार, श्रीमती शोभा दीपक बडेकर, सौ रेखा अनिल माळी, सौ रेश्मा श्रीकांत बनसोडे, श्री सोमनाथ नारायण जाधव, श्री बनाजी दिनकर पाटोळे, सौ शोभा तानाजी वायदंडे, श्री ओंकार दिलीप चव्हाण, श्री अभयकुमार विठ्ठलराव देशमुख, सौ स्वप्नाली गणेश गोडसे, श्री सुनील हिंदूराव गोडसे, सौ रोशना संजय गोडसे, श्री जयवंत माधवराव पाटील, श्री सचिन तुकाराम माळी आणि वरुण नगरपंचायतीचे ज्येष्ठ मार्गदर्शक प्राध्यापक बंडा गोडसे, अनिल माळी आणि मान्यवर उपस्थित होते. सदर निवेदनाची प्रत मुख्याधिकारी वडूज नगरपंचायत वडूज यांना माहितीसाठी सादर केली आहे. दरम्यान वडूज नगराध्यक्ष सौ.मनिषा काळे या अपक्ष नगरसेविका निवडून येऊन त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गटामध्ये गेल्या आणि नगराध्यक्ष झाल्या. त्यानंतर त्यांनी भाजप गटामध्ये प्रवेश केला होता. आता त्यांच्यावर अविश्वास ठराव दाखल झाल्याने वडूज नगरीमध्ये राजकीय दृष्ट्या ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्याशी फारकत घेतल्याने अविश्वास ठराव दाखल झाला असून नवीन नगराध्यक्ष पदासाठी आतापासूनच मोर्चा बांधणी सुरू झाली आहे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.